नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे शासकीय भरतीमध्ये आरक्षण असतं, सामाजिक प्रकारचं आरक्षण, समांतर आरक्षण, असे वेगवेगळे आरक्षण असतात, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर कोणतीही शासकीय भरतीची जाहिरात निघाल्यानंतर त्यामध्ये विविध प्रकारचे आरक्षण असतात. जसं अनुसूचित जाती म्हणजे SC, ST, OBC, NT, SBC, EWS, तसेच पुढे महिला, माजी सैनिक, दिव्यांग, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन, अनाथ. तर हे कोणत्या स्वरूपाचं आरक्षण आहे आणि त्याची टक्केवारी किती आहे हे पाहणार आहोत. हा एक 25 जानेवारी 2024चा शासन निर्णय आहे. यामध्ये ह्या सर्व कॅटेगरीज दिलेल्या आहेत. ह्यात फक्त एक कॅटेगरी ॲड नाही, जी आत्ता लागू झालेली आहे काही दिवसापूर्वी, SEBC, त्याला पण सेम आहे, ते सुद्धा आपण ह्यात ॲड करून घेणार आहोत. तर राज्याच्या शासनसेवेत सरळ सेवा भरतीसाठी मागासवर्गीयासाठी आरक्षण धोरण लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण म्हटले जातं. म्हणजे हे जे SC, ST, OBC, NT, VJ, SBC, EWS आणि SEBC हे जे आरक्षण आहे हे सामाजिक प्रवर्गाचं, त्याला उभं आरक्षण म्हणजे व्हर्टिकल आरक्षण म्हटलं जातं. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांनासुद्धा आरक्षण ठेवण्यात आले आहे, त्याला समांतर किंवा आडवे आरक्षण असे म्हटले जाते. म्हणजे आपण पाहू शकतो की सामाजिक आरक्षण समजा अनुसूचित जाती असेल, त्यानंतर पुढील कप्प्यामध्ये महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, खेळाडू असं आरक्षण दिलं जातं. तर ह्याला समांतर आरक्षण म्हणजेच आडवं आरक्षण किंवा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हटलं जातं. जे महिला, माजी सैनिक आहे त्याला असे दोन प्रकारचे असते. तर सामाजिक आरक्षण हे सेपरेट असून समांतर आरक्षण हे या सामाजिक आरक्षणामधून दिलेलं आहे, ते एकूण आरक्षणामधून दिले गेलेलं नाही. त्यानंतर पुढे सद्यस्थितीत राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी असलेले सामाजिक व समांतर आरक्षणाची टक्केवारी खालीलप्रमाणे आहे. तर ह्यात फक्त सामाजिक आरक्षणामध्ये SEBC 10% add केल्यानंतर एकूण आरक्षण 72% होतं आणि खुल्यासाठी 28% आरक्षण हे शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर पुढे जे समांतर आरक्षण आहे, ज्यामध्ये महिलासाठी 30%, माजी सैनिकसाठी 15%, खेळाडूसाठी 5%, प्रकल्पग्रस्तासाठी 5%, भूकंपग्रस्तासाठी 2%, पदवीधर अंशकालीनसाठी 10% असं हे सामाजिक आरक्षणाअंतर्गतलं समांतर आरक्षण आहे. त्यानंतर दिव्यांग 4% आणि अनाथ 1% हे जे आरक्षण आहे, हे दोन आरक्षण हे फक्त खुला कॅटेगरीतून दिलेले आहेत. ह्या एकूण सामाजिक आरक्षणामधून दिल्या गेलेलं नाही. तसेच खुला प्रवर्ग हा कोणतेही सामाजिक आरक्षण नाही. खुल्या प्रवर्गामध्ये सर्वच मेरिट धारण करणारे घटक येतात, ही पण गोष्ट आपण येथे लक्षात गेली पाहिजे. म्हणूनच हे जे दोन आरक्षण आहेत, दिव्यांग आणि अनाथ समांतर आरक्षण, हे ओपन कॅटेगरीतून दिलेलं आहे. त्याला एकूण समांतर आरक्षण असे म्हटलं जातं. तर वरील जे आहे माजी सैनिक, महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन हे जे आहे ते कप्पीकृत समांतर आरक्षण म्हटलं जातं. हे सर्व सामाजिक आरक्षणामधून वेगळं केलेलं आहे. तर दिव्यांग आणि अनाथ हे आरक्षण फक्त खुल्या प्रवर्गातून वेगळं केलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे सामाजिक आणि समांतर आरक्षण आहे. याविषयी जर आणखी काही माहिती असेल तर, माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही त्या विषयावर व्हिडिओ बनवू. धन्यवाद.